मिरजेत गणेशोत्सव ईद-ए-मिलाद पार्श्वभूमीवर विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची भेट. ध्वनी मर्यादा नियमभंग करणाऱ्यांवर खटले, समाजकंटकांवर हद्दपारीची कारवाई, महिला सुरक्षाबद्दल पोलीस संवेदनशील, सुनील फुलारी यांची माहिती. गणेश उत्सव, गणेश विसर्जन आणि ईद-ए-मिलाद सण आणि सणाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आज मिरजेत भेट देऊन पोलीस बंदोबस्त याचा आढावा घेतला आणि त्यासोबत आज शांतता कमिटी बैठक घेतली. आणि यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, मिरज उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा यांच्यासह शांतता कमिटी सदस्य उपस्थित होते. ध्वनी मर्यादा नियमभंग करणारी गणेश मंडळं तसेच डॉल्बी चालक मालक यांच्यावर खटले दाखल करून नोटिसा बजावण्याचं पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आदेश दिले आहेत. समाजकंटकांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. महिला सुरक्षांबाबत पोलीस दल संवेदनशील असून पोलीस दलातील निर्भया पथक काढून शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच याचे प्रबोधन सुरू आहे. मुलींच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणाऱ्या संस्थाचालक शिक्षकांना पॉक्सो अंतर्गत आरोपी केलं जाईल. महिलांनी, मुलींनी निर्भयपणे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क साधावा. या प्रकरणी चौकशी करून कारवाई केली जाईल असं आवाहन सुनील फुलारी यांनी केलं आहे.
माझ्याकडून आणि पोलीस विभागाकडून सर्व नागरिकांना गणपती उत्सव आणि ईद मिलादसाठी हार्दिक शुभेच्छा. आम्ही आज SANGLI जिल्ह्यातील मिरज आणि इस्लामपूर तासगाव या भागातील गणपती उत्सव, गणपती विसर्जन आणि नंतर ईद मिलाद या दरम्यानच्या सगळ्या व्यवस्थेचा आढावा घेतलेला आहे. या मिरज भागातील मिरवणुका अतिशय शांतपणे पार पडतील यासाठी चोख नियोजन जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेलं आहे. ध्वनी प्रदूषण जे करतील त्यांच्यावर जे काही कारवाईबाबतचे नियम आहेत त्या अनुसार सगळ्यांवर कारवाई करण्यात येईल. यामध्ये कोणत्याही जाती धर्माचा संबंध नाही. जे कुठे आवाज मर्यादेचं उल्लंघन करतील, वेळेच्या मर्यादेचे उल्लंघन करतील त्या सगळ्यांवर कारवाई करण्यात येईल आणि असे DJ Dolby चालक मालक यांना संबंधित न्यायालयात खटले दाखल करून समन्ससुद्धा इश्यू करण्यात येतील. त्यानंतर जे समाजकंटक आहेत त्यांचे यादी काढून जे सक्रिय समाजकंटक आहेत त्यांना हद्दपार करणे किंवा त्यांच्या एरियात न राहू देणे अशा प्रकारची उपाययोजना ॲडिशनल SP आणि SP यांनी केलेली आहे. त्यानंतर पर्यावरणपूरक हा समारंभ राहावा आणि या उत्सवामध्ये मंडळ शिस्तीने राहावेत यासाठी त्यांना विशेष प्रोत्साहनपर बक्षीस देण्याची योजना आहे. महाराष्ट्र शासनाची जी काही स्पर्धा आहे त्याच्यामध्ये ते सहभाग होतील.
त्याच्यानंतर जे प्रदूषण करणार नाहीत, पर्यावरणपूरक व्यवस्था ठेवतील, विशेषतः महिला आणि मुलींना हा समारंभ चांगल्या प्रकारे बघता यावा यासाठी व्यवस्था करतील. अशा सगळ्या मंडळांना आणि कार्यकर्त्यांना जिल्हा पोलीस अधीक्षक हे विशेष बक्षीस आणि प्रशस्तीपत्रक देणार आहेत. याशिवाय आमचे जे काही अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांना आम्ही विशेष प्रशिक्षण दिलेलं आहे. दंगा काबू योजनेच्या रंगीत तालीम घेण्यात आलेली आहे. पर्याप्त संख्येने मनुष्यबळ, SRPF आणि होमगार्ड यांचा पुरवठा करण्यात आलेला आहे. सगळी व्यवस्था अत्यंत सुसज्ज आहे. सगळ्या शांतता समिती, मोहल्ला समिती आणि इतर विभागांसोबत समन्वयाच्या बैठक घेण्यात आलेल्या आहेत. विसर्जन घाटांवर जी व्यवस्था करायची आहे, लाईफगार्ड, लाईफ जॅकेट ठेवणे याबाबत इतर खात्यांशी स्थानिक स्वराज्य संस्थेसोबत सलोखा ठेवून बैठकी घेण्यात आलेल्या आहेत. मला आशा आहे की हा पूर्ण विसर्जन सोहळा अतिशय शांतपणे पार पाडेल व सगळा धार्मिक आणि शांतता राखून आपापसात एकोप्याने सगळे नागरिक राहतील. कोणालाही काही अडचण असल्यास कृपया नजीकच्या पोलीस स्टेशनला आणि पोलीस अधिकाऱ्यांना किंवा डायल 112ला संपर्क साधावे. याबाबत आपल्या इथे विशेष युनिट स्थानिक गुन्हे शाखेमध्ये यापूर्वीच अस्तित्वात आहे. पोलीस अधीक्षक यांनी डायल 112च्या मोबाईल्स, बीट मार्शल आणि जे विशेष महिला पथक आहे, निर्भया पथक, याचे पेट्रोलिंग ठेवणे, शाळा कॉलेजला भेटी देणे, विशेषतः अल्पवयीन मुलींना याबाबत जागरूक करणे, बॅड टच गुड टचबाबत प्रबोधन करणे, हे सगळे उपक्रम आपण सुरू केलेले आहेत. आणि जिथे कुठे तक्रारी येतील त्यामध्ये जर संबंधित संस्था, संबंधित संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक यांचा निग्लिजन्स आढळला, पॉक्सो कायद्यान्वये त्यांनासुद्धा आरोपी करण्यात येत आहे. अशा प्रकारच्या तक्रारी आल्यावर नुकतेच मागच्या आठवड्यातसुद्धा काही गुन्हे दाखल झालेले आहेत आणि संबंधित शिक्षक आणि इतर दोषी लोकांना अटक करण्यात आलेली आहे. पोलीस खाते याबद्दल अत्यंत संवेदनशील आहे. तर माझी आपल्यामार्फत सगळ्या नागरिकांना विनंती आहे की अशा काही तक्रारी असतील तर संबंधित महिला किंवा मुलींनी निसंकोचपणे आणि निर्भयपणे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना संपर्क साधावा. नक्कीच पूर्ण माहिती गोपनीय ठेवून कारवाई करण्यात येईल.
Bureau report, SBN Marathi.